काँग्रेस पार्टीची सत्ता आहे, परंतु पंधरा ते वीस वर्षात असा कोणताही गावाचा विकास झाला नाही त्याप्रमाणे तो व्हायला पाहिजे होता. आता पाण्याची समस्या अशी आहे की वाडीमाळा, मेत्रेमाळा, साकोरेमाळा या गावांना, या माळ्यांना दिवसाआड पाणी आहे, परंतु ते पाणी दिवसाआड असून सुद्धा वेळेत येत नाही. पाईपलाईन जर लिकेज झाली तर ती दोन दोन तीन तीन दिवस काढायला सांगितलं तरी ती काढली जात नाही. आता फार कालचा विषय असा आहे की वाडीमाळ्यात पाणी त्या ठिकाणी फोर्सने येत नाही, आलं तरी ते अगदी बोटावानी करंगळीवाणी. मी तीन ते चार दिवस झाले कर्मचाऱ्यांना फोन करतोय की त्या ठिकाणी जो वाल आहे तो वाल कदाचित जाम झाला असेल, तुम्ही मशीन आणून तो वाल उकरून पहा, त्या ठिकाणी काही कचरा वगैरे बसला आहे. आता उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे कांदा काढणी आहे, पाणी हे भरपूर प्रमाणात लागतं. कोणाच्या घरी लग्न कार्य आहे, कोणाच्या घरी पूजा आहे. आता त्या दिवशी चुलत भावाचं लग्न होतं, दोन दिवस आमच्या वाडीमाळ्याला पाणी नव्हतं, अक्षरशः त्यांना बाहेरून पाणी मागवावं लागलं. म्हणजे एवढी परिस्थिती पाण्याची बेकार आहे अगदी उन्हाळ्याच्या दिवसात. त्याच्यानंतर ज्या वर्षी ही ग्रामपंचायत अस्तित्वात आली, पहिली पंचवार्षिक म्हणजे आत्ताची पंचवार्षिक, त्यावेळी यांनी काय केलं की अडीच वर्षासाठी पाणी मोफत केलं. पण मोफत असताना ते पाणी थंड होतं. पण आता ज्या वर्षी जेव्हा जेव्हापासून आता उन्हाळा लागला आहे हे पाणी अजिबात थंड नाही आणि त्यामुळे उन्हाळ्यात पाणी थंड नसल्यामुळे ते पिण्यायोग्य नाही. अगदी गरम आणि कोमटच पाणी येते ते सध्या जरी पिण्याचे योग्य असलं तरी, कारण आता कांदा काढणी चालू आहे, ऊन भरपूर आहे, ते पाणी त्या प्रमाणात थंड नाही. आणि त्यानंतर त्यांनी असं केलं होतं की अडीच वर्ष मोफत केलं आणि आता अडीच वर्षाला पाच रुपये चार्ज लावलेला आहे. तर त्यावेळी ते असं ठरलं आहे गावात कोणी इतर खाजगी प्लॅन सुद्धा टाकू शकत नाही, अशी सुद्धा अट आहे आमच्या गावात. ते कोणाला माहिती आहे की नाही मला माहिती नाही, परंतु गावात कोणी पाण्याचा दुसरा प्लॅन सुद्धा टाकू नये अशी सुद्धा या ठिकाणी अट आहे. तो ते टाकू देत नाही, त्याला एनओसी देत नाही का तर हा प्लॅन चालला पाहिजे. मग चालला पाहिजे तर तुम्ही ते पाणी थंड द्या आणि एकतर क्वालिटी द्या, ही एक मागणी आहे. त्याच्यानंतर विजेचे खांबळ्यावर जे बल्ब बसवतात, पंधरा जानेवारीला जी ग्रामसभा झाली त्यामध्ये असं ठरलं की पंचवीस जानेवारीला बल्ब बसवायचे, पंचवीस जानेवारीला किंवा दहा जानेवारीला बसवायचे. तर मी का म्हणजे ग्रामस्थ असे म्हणले की आता कांदा लागवड आहे, एक दहा दिवसाचा दिवस त्यांना अजून द्या, कारण शटडाऊन लाईटीला गेलं तर कांदा लागवडीचं शेतकऱ्यांची अडचण होईल. मग पंचवीस जानेवारीला जे बल्ब बसणार होते ते आजपर्यंत बसले नाही आणि इथनं मागे जे बल्ब बसले ते रिप्लेसच्या बोलीत बसलेले आहेत. यांनी कधीही बल्ब रिप्लेस केलेले नाही, कोणाला ते कॉन्ट्रॅक्टही दिलेलं नाही. का ते कॉन्ट्रॅक्ट दिले का तुम्ही वर्षभर हे कॉन्ट्रॅक्ट घ्या, जो बल्ब खांबड्यावरचा जाईल तो रिप्लेस करण्याची जबाबदारी तुझी. हे या पद्धतीने यांनी कधी कोणाला कॉन्ट्रॅक्टही दिलेलं नाही. आणि विजेच्या खांब्यालाचे जे बिल आहे ती आवासा शवा लावण्यात आलेली आहे.
म्हणजे तुम्ही तक्रार देऊनही ग्रामपंचायत टाळाटाळ काम, उडवाउडीचं काम करते.
हा टाळाटाळ करते. तुम्ही जर कॉन्ट्रॅक्टच कोणाला देत नाही, तो बल जर वर्षाच्या आत तुम्हाला रिप्लेस मिळणार आहे, तुम्ही बदलतच नाहीत. म्हणजे याच्यात लॉस कोणाचा होतोय? ग्रामपंचायतीचा होतोय ना.
विजय कासारांनी ते कॉन्ट्रॅक्ट पण मागितलं होतं,
बल कितीला आहे? बल कितीला लावलं?
ते
बल
त्यांना दिलं का?
कॉन्ट्रॅक्ट मागितलं पण त्याला मिळालं नाही.
कितीला लावलं? बल किंमत
कितीला?
विजय कासारांनी मागितलं होतं.
किंमत काय?
त्यानंतर जलजीवनचं काम आता मी तीन ते एक अडीच तीन वर्ष झालं बघतोय, ते पाईप जसे काढले तसेच आहेत, त्या एवढ्याला तोट्या काढून ठेवल्या ते तसंच पडलेलं आहे. आमच्या इकडे तर अजून जलजीवनची लाईन सुद्धा उकरलेली नाही. ते पाईप पडले ते सगळे अस्ताव्यस्त पडलेले आहेत, त्याच्याकडे कोणाचंही लक्ष नाही.
अहो, ते पाईप चोरीला जातात, पाईप चोरीला जातात डायरेक्ट.
साधारणतः एक बल्बाची किंमत किती असेल?
साधारण आता चोवीस तीनशे तीस रुपये एका बल्बची किंमत लावली
तीनशे तीस मेगावॅटचे का?
तेवीस तेवीस मेगावॅट.
पॉलीकॅबची.
पण कुठले ते नाही माहिती.
अंदाजे किंमत किती असेल त्या बल्बाची?
इथं आमच्या गावात निखिल मेत्रे म्हणून आहे, तो दोनशे तीस रुपयाला द्यायला तयार झाले.
द्यायला तयार होत.
इलेक्ट्रिक बोर्डाला स्वस्त भेटतात ना ते.
इलेक्ट्रिक बोल्टात पण भेटतात. आमच्या गावात एक दुकानदार आहे निखिल मेत्रे म्हणून, ते पॉलीकॅपचा बल्ब दोनशे तीस रुपये. आम्ही तशी रीतसर मागणी पण केली होती ग्रामपंचायतमध्ये, पण त्यांनी काही ते दिलेलं नाही त्याला पण.
ग्रामसभा होती का?
हो,
ग्रामसभा होती.
मग विषय मांडता का
ग्रामसभेचा
पाणीपट्टी घरपट्टीला यांचा सगळ्यांना तगादा आहे.
ग्रामसभेमध्ये?
कर्मचारी फिरत आहेत, सरपंच उपसरपंच कोणाच्या दारात येत नाही. कारण सरपंच उपसरपंच दारात येत नाही याचा अर्थ यांचं कामच तसं नाही. यांना माहिती आहे आपण लोकांच्या दारात गेल्यावर आपल्या लोक उभे करणार नाही, अशी परिस्थिती आहे. महिलांचा एवढा आता रोष आहे की उन्हाळ्यात जर पाणी नाही तर त्याचा काय उपयोग आहे. आता कालपासून मला मळ्यातनं तीन महिलांचे फोन आहे, दादा पाणी नाही. कारण माझं घर वस्तीपासून लांब असलं मला काही ते आयडिया येत नाही की आज नळाला पाणी आले किंवा नाही, माझ्यापासून सरकारी लाईन नाही. त्यामुळे महिलांचे फोन आल्यानंतर कळतं की बाबा पाणी नळाला आलेलं नाही, ते सांगणार नाही किंवा मोटर जळाली किंवा काही पण कारण सांगतात, त्याचा काही विषय येत नाही. काही
मग या सर्व गोष्टीचा ग्रामसभेमध्ये मुद्दा नाही मांडत का तुम्ही?
झालाय मुद्दा झालाय, ते आज करतो उद्या करतो अशीच उत्तर आहेत त्यांची, बाकी काही नाही. हा, आणि इतर जो निधी येतो ना तर याचा निधीचा सुद्धा हे पाठपुरावा करत नाही. काही निधी असेच मागे गेलेले आहेत, याचा उपयोग करून घेता यांना आलेला नाही. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेसाठी शिंगवेसाठी सहा लाख रुपये त्या ठिकाणी विद्युतीकरणासाठी आले होते. मी काय म्हणत होतो आणि सर्व तीन शाळांच्या अध्यक्षांना म्हणत होतो की हा निधी वाटून घ्या, एका शाळेला हा निधी वाटून घ्या. ठीक आहे, त्यांनी आम्हाला तो निधी दिला नाही, परंतु त्या शाळेला जो निधी आला होता तो साडेपाच लाख रुपये निधी यांनी न पाठपुरावा करता तो निधी पूर्णतः मागे गेला. म्हणजे गावात कोणतंच काम त्या पाच लाखात करता आलेलं नाही. म्हणजे अशी जर यांची जर कामं असतील तर त्या ठिकाणी जनतेचा रोष यांना ओढावा लागेल. शैक्षणिक निधी सुद्धा शिल्लक असताना मला त्या साकोरेमाळा शाळेसाठी निधी मागता मागता माझे चार महिने घालवले त्यांनी. का तर वर्ग खोलीचं काम अपूर्ण होतं, त्यासाठी किती पाठपुरावा केलाय माझं मला माहिती. त्यांनी सांगायचं आज टाकतो उद्या टाकतो, आज या उद्या या. आणि तुमच्याकडे निधी शिल्लक आहे, मार्च एंड आलेला आहे, तो निधी रिटर्न जाण्यापेक्षा तुम्ही खर्च करा ना. तर मी माझ्या घरासाठी मागतोय नाही ना, कशासाठी मागतोय? शाळेसाठी मागतोय, गावासाठी मागतोय, विद्यार्थ्यांसाठीच मागतोय. मग तुम्हाला अडचण काय द्यायला? तो जर निधी तुम्हाला खर्चच करायचा आहे ना, शिक्षणासाठी करा, आरोग्यासाठी करा, रस्त्यांसाठी करा, कुठेतरी बसवा ना तो निधी, पण तुम्ही मागे नका ना जाऊन देऊ. एक कोणतं तरी गावाचं एक चांगलं काम करा ना, ही मागणी आहे.
म्हणजे ग्रामपंचायतीचा विकास कामांसाठी भोंगळ कारभार वाटतो,
भोंगळ कारभार आहे, अगदी भोंगळ कारभार आहे. आणि घरपट्टी पाणीपट्टीला सध्या सारखी मागणी चालू आहे.
वाढत चालली.
हा, ते म्हणतात मागणी घरपट्टी पाणीपट्टी जमा होत नाही. का नाही जमा होत? तुमची कामच नाही. लोक देतीलच कशी, तुमची कामच नाही. दाखवा ना तुमची कामं चांगली कोणती. तुमचं जर पाणी मिळत नाही, तुमचे विजेचे काम नाही, ते पाणी थंड नाही, कसे काय लोक घरपट्टी पाणीपट्टी? लोक डायरेक्ट बोलतात आम्हाला काय करायचं, पाणी जर आम्हाला मिळत नाही, विजेचे काम नाही, विजेवर खांबावर बल नाही, तर आम्ही कोणत्या पद्धतीने घरपट्टी पाणीपट्टी भरायची? आज अशी आमच्या गावात आमच्या मळ्यांनी काय अशी लोक आहे, आता जे मुंबईकर मंडळी आहेत त्या मुंबईकर मंडळांची एप्रिलच्या पहिल्या आठ वर्षाची घरपट्टी पाणीपट्टी भरलेली असते. त्यांना जर पाणी मिळत नाही त्यांनी काय सांगायचं, त्यांनी काय उत्तर द्यायचं?
इथून पुढच्या भूमिका काय मग आता तुमच्या?
इथून पुढच्या वेळी असंच आंदोलन करावं लागतील, नाहीतर महिलांना घेऊन हंडानात आंदोलन करण्याचा माझा विचार आहे. मी का मळ्यातील सर्व महिला गोळा करीन.
जमीन स्वतःची देऊन सुद्धा माझ्या बा- घराला पाणी नाही.
पाणी नाही.
आम्हाला फुकट कनेक्शन आहे. आम्हाला एक कनेक्शनला पाणी सुद्धा टिपका भर येत नाही. दोन वर्ष झाले यांच्या कितीतरी दिवस आम्ही माग लागलो. माझे वडील सुद्धा किती वर्ष मागे लागले. त्यावेळी त्यांनी डबल पाईपलाईन केली. मी ती पाईप काढून ठेवले. काय कामाला? मी जवळजवळ चार ते पाच बाऱ्या त्यांच्याकडे रिक्वेस्ट केली. मी शेवटी आंदोलन करायचा विचार केला होता, पण ते मला पोलीस पाटलांनी सांगितलं, म्हणजे आंदोलन करू नको, पाणी येईल. परत माळीबुवा सरपंच ते सुद्धा म्हणले आंदोलन करू नको, पाणी येईल. आणि ह्या हिरामन सरपंच म्हणला पाणी येईल.
लेखी तक्रार दिली का?
अख्खे हे बेवडे मंडळी इथं यांच्या भरती केलेली कामगार आहे, यांना दारू पाजल्याशिवाय ते वर येत नाहीत. हे काय करायचं आम्ही लोकांनी?
मग तुम्ही लेखी तक्रार नाही केली का ग्रामपंचायतीत?
लेखी तक्रार केली, सगळे गेले, पण पाणी येत नाही. मला काय उपयोग आहे त्याचा? मी असं करणार आहे आता, जर यांनी दोन महिने त्यात पाणी नाही दिलं तर टाकीवर बसून आंदोलन करणार आहे.
जो दोन दिवसापूर्वी शिंगवे गावातील एक सहा सात जणांनी जे ग्रामपंचायत शिंगवेवरती आरोप केले होते त्या आरोपाचं खंडन या ठिकाणी आम्ही शिंगवे ग्रामपंचायत वतीने करत आहोत. पहिला विषय होता दलित वस्तीमध्ये काही निधी उपलब्ध झाला नाही, पण माझ्याकडे या ठिकाणी ते आपण किती वेळा प्रस्ताव दिले ते बोलले का एकही निधी आम्हाला मिळाला नाही. आम्ही या ठिकाणी प्रस्ताव दाखल केले होते, हे पाहू शकता माझ्याकडे कॉम्प्लेट पण आहे. आणि साळी वस्तीसाठी पाच लाख पाच लक्ष रुपये निधीची टाकी त्या ठिकाणी मंजूर होऊन आली होती. आम्ही वारंवार तिथल्या ग्रामस्थांना विनंती करत होतो की आम्हाला जागा द्या, आपण त्या ठिकाणी पाण्याची टाकी त्या ठिकाणी बांधून बांधण्यात येते. आम्हाला आतापर्यंत पाण्याची टाक्यासाठी त्या ठिकाणी जागा उपलब्ध झाली नाही. आणि त्यांनी सांगितलं की पाच लाख रुपयाची टाकीचा निधी जो मागे गेलेला आहे त्यांनी कुठलाही प्रस्ताव दिला नाही. हे बाब प्रस्तावाची पेन एक दुसरी नक्कल आहे जे जेणेकरून मी मंजूर होऊन आली. भाऊसाहेब असतील, या गावच्या सरपंच मॅडम असतील आणि किंवा मी असेल, आम्ही तिघांनी त्यांना या ठिकाणी बोलवलं होतं आणि सांगितलं होतं की तुमची जागा या ठिकाणी आम्हाला दाखवा, आपण त्या ठिकाणी टाकी बांधण्याचं काम करू. पण त्या आम्हाला ग्रामपंचायत त्यांनी त्या ठिकाणी जागा उपलब्ध करून दिली नाही. दुसरा विषय राहिला, ते बोलले का सरपंच म्हणतात पंधरा बाकडे सोळा बाकडे आणि भाऊसाहेब सांगतात अठरा बाकडे, तर आमच्याकडे पुराव्यानिशी आम्ही ग्रामपंचायतने वीस बाकडे मागासवर्गीय निधींना टाकलेले आहे आणि त्याचे त्या ठिकाणी एक बघा सर्व फोटो सुद्धा आहे का, वीस बाकडे कुठे कुठे टाकले मागासवर्गीय मागासवर्गीय निधीमध्ये ते आम्ही डायरेक्ट कलर फोटो सहित या ठिकाणी काढलेले आहेत.
ठीक आहे, हे बघा, म्हणजे जवळजवळ वीस बाकडे आम्ही त्या ठिकाणी टाकलेले आहेत. आणि परत सोनवणे वस्ती क्रमांक एक साठी समाज मंदिर दुरुस्ती करण्यासाठी सुद्धा पाच लक्ष रुपयाचा प्रस्ताव त्या ठिकाणी पाठवलेला आहे. सोनवणे वस्ती क्रमांक दोन शौचालय बांधकाम करण्यासाठी पाच लक्ष रुपयाचा निधी त्या ठिकाणी पाठवलेला आहे. सोनवणे वस्ती क्रमांक दोन रस्ता कॉन्क्रीट करण्यासाठी दहा लक्ष रुपये वीस लक्ष रुपये दहा दहा लक्ष रुपयाचे दोन त्या ठिकाणी प्रस्ताव दिलेला आहे. साळी वस्तीसाठी सुद्धा प्रकाश व्यवस्था करणे तीन लक्ष रुपयाचा प्रस्ताव आपण त्या ठिकाणी दिलेला आहे. गावठाणामध्ये सुद्धा बंदिस्त गटर करणे पाच लक्ष रुपयाचा प्रस्ताव आपण त्या ठिकाणी पाठवलेला आहे. साळे सोनवणे वस्ती टाकी प्रकाश व्यवस्था करणे तीन लक्ष रुपयाचा प्रस्ताव आपण त्या ठिकाणी पाठवलेला आहे. मीनानगर पाण्याची टाकीसाठी दोन लक्ष रुपये आणि टॉयलेटसाठी दोन लक्ष रुपये, पाबळेमळा अंतर्गत रस्ता करणे पाच लक्ष रुपये, पंडित मळा साठी प्रकाश व्यवस्था करणे पाच लक्ष रुपये असा हा मागासवर्गीय निधीचा या ठिकाणी आम्ही प्रस्ताव त्या ठिकाणी पाठवलेला आहे. दुसरी गोष्ट राहील का ते बोलले तुम्ही प्रस्ताव पाठवत नाही. सोनवणे वस्ती क्रमांक दोन चार लक्ष रुपयाचा निधी त्या ठिकाणी मंजूर झालेला आहे. हे बघा, साळी वस्तीचा प्रस्ताव त्या ठिकाणी मंजूर होऊन सुद्धा आला होता, पाच लक्ष रुपयाचा निधी त्या ठिकाणी मंजूर झालेला आहे. त्या तिथल्या ग्रामस्थांनी जर आम्हाला जागा उपलब्ध करून दिली तर आम्ही उद्या त्या ठिकाणी काम करायला चालू करण्यास आम्ही सज्ज आहोत. त्यामुळे उगाच कोणीतरी येऊन आमच्या आमच्यावरती ग्रामपंचायत खोटे नाटे आरोप करू नका अशी विनंती आहे. टाके टाके वस्ती आणि साळी सोनवणे वस्तीसाठी सुद्धा चार लाख रुपयाचा निधी होता. त्या ठिकाणी दोन ठिकाणी आपण दोन दोन लक्ष रुपयाचा सिमेंट कॉन्क्रीट करण्याचा सुद्धा रस्ता त्या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. हे बघा, मीनानगर तुम्हाला माहिती आहे दोन लक्ष रुपयाचा निधी त्या ठिकाणी आपण प्रस्ताव दिला होता, तो सुद्धा मंजूर होऊन आलेला आहे. त्या सुद्धा कामास आता एक दोन दिवसामध्ये ते सुद्धा काम चालू होणार आहे. लोक उगाच खोटं बोलून आपला मोठेपणा या ठिकाणी सिद्ध करण्यासाठी येत असतात आणि आम्ही डायरेक्ट पुराव्यानिशी या ठिकाणी बोलत असतो. हा झाला मागासवर्गीय समाजाच्या निधीच्या बाबतची हे. दुसरी गोष्ट, या शिंगवेगावचे मला वाटतं शाळा सुधारणा समितीचे अध्यक्ष होते अमोल वावळ, त्यांनी सांगितलं होतं की साखरमाळा शाळेला मी वारंवार मागणी करूनही आम्हाला निधी भेटत नव्हता, पण त्यांनी आमच्याकडे फक्त एकदा मागणी केली होती पत्रकार साहेब, फक्त पन्नास हजार रुपयाची. त्या ठिकाणी ते ग्रामपंचायत सदस्य माजी सरपंच होते संतोष वावळ, उज्ज्वलाताई वावळ आणि नवीनताई गाडवे त्या वार्ड दोन नंबर मधले, त्यांनी आणि साखरमाळा ग्रामस्थांची मागणी होती की आम्हाला शाळेसाठी थोडा निधी द्या.
त्यांनी तर आमच्याकडे एकदाच मागणी केली फक्त पन्नास हजार, पण ज्यावेळेस साखरमाळा ग्रामस्थांची व त्या तीन सदस्यांची मागणी आमच्या ग्रामपंचायत आली, आम्ही एक लाख रुपये त्या ठिकाणी पोच केलेला आहे. आणि त्यांची मागणी आम्हा आमच्याकडे सव्वीस जानेवारीला आली होती आणि पैसे वर्ग केलेत आपण तीस एक दोन हजार पंचवीस ला. हे सुद्धा बघा एक लाख रुपये दिलेलं आपण या ठिकाणी हे पॉम्पलेट सुद्धा त्या ठिकाणी आहे. कोण किती खोटे बोलतो कोण किती खरं बोलतो आम्हाला माहित नाही, पण आम्ही हे सगळं पुराव्यानिशी त्या ठिकाणी बोलत असतो. राहिला विषय दुसरा, या ठिकाणी वीस बाकडे बावीसशे रुपये बाकड्याप्रमाणे वीस बाकडे आपण बसवले, त्याच्या पुराव्यानिशी सांगितलं, त्याचे बिल पण त्या, त्या ठिकाणी पेड केलेलं चव्वेचाळीस हजार रुपयाचे बिल सुद्धा या ठिकाणी माझ्या हातात आहे. त्याचप्रमाणे दुसरा विषय दुसरा विषय होता का नळाला पाणी येत नाही. त्या ठिकाणी नळाला पाणी त्यांनी सांगितलं येतंय, पण थोडं थोडं पाणी येतंय. आपण ज्यावेळेस इथून पाठवतो दिवसाआड प्रत्येक वस्तीला त्या ठिकाणी पाणी ग्रामपंचायत देत असते. आता काही लोक, आता अमोल वावळच्या वस्तीवरलीच लोक त्या ठिकाणी मोटर लावतात. ग्रामपंचायतचं पाणी खाली नळासाठी असतं, पण खाली नळाला मोटर लावतात आणि वरती तीस तीस फुटाची उंची असलेले बंगले बांधले त्यांनी, त्या टाकीवरती मोटरीच्या साहाय्याने पाणी नेलं जातं. आणि आमची मासिक मीटिंग मध्ये विषय झाला होता की ज्या ग्रामपंचायतीचे म्हणजे ज्या वार्डाचा सदस्य त्या ठिकाणी उपस्थित आहे त्या त्या सदस्यांनी त्या त्या ठिकाणी जाऊन पाणी करा. स्वतः आम्ही गेलो होतो, आम्ही पण त्या तिथल्या लोकांना समज दिली तुम्ही मोटरी काही लावू नका, समोरच्या व्यक्तीला काय पाणी जाणार नाही. आणि त्यावेळेस आम्हाला सांगितलं त्या दिवशी की आम्ही आमचे मिसेस विरोधक आहे, आम्ही असं कोणालाही विरोधक मानत नाही, कारण ग्रामपंचायत ही सर्वांची असते. म्हणून सांगतो त्यावेळेस तुमच्या मिसेसने सुद्धा त्या ठिकाणी जाऊन पाणी करावं लागत होते. उगाच खोटे नाटे आरोप करायचे, पाणी येत नाही काय नाही, परत दुटप्पीने बोलायचं का पाणी येतंय पण थोडं येतंय. मग त्या त्या ठिकाणी जाऊन ज्यांच्या ज्यांच्या मोटरी असेल, पत्रकार साहेब आम्ही आता इथून पुढे प्रत्येकाला ती नोटीस बजावली जाणार आणि त्या त्या व्यक्तीची मोटर आम्ही जप्ती करून ग्रामपंचायतमध्ये आणणार आहोत. दुसरा गोष्ट, कोणीतरी सांगितलं चिल्ड होत नाही आरोचं पाणी, तुम्हाला मी आताही सांगतो, ग्रामपंचायतचे कर्मचारी या ठिकाणी अक्षयला बोलू, रामाक्षयला बोलू, त्या ठिकाणी ग्रामपंचायतचं पाणी चिल्ड होतंय. मग यांना काय करायचं ते माहित नाही. पत्रकार साहेब तुम्हाला मी आता लाईव्ह जार भरून आणायला सांगतो, त्याला लागत तर तुमचा एक प्रतिनिधीच्या सोबत पाठवा, डायरेक्ट आरोचं पाणी या ठिकाणी घेऊन येतो, जर चिल्ड नसेल तर तुम्ही मला सांगा. आणि त्यांनी काय सांगितलं की बुचराचे पैसे या ठिकाणी शिंगवे ग्रामस्थ घेतलं घेतात. ग्राम शिंगवे ग्रामस्थ कोणतीही व्यक्ती इथं इथपर्यंत आणा, मी त्यांना दहा हजार एक रुपयाचं बक्षीस देतो. जर ग्रामपंचायत शिंगवेने जर बुचराचे कोणाकोणी एक रुपये सुद्धा जर घेतला असेल तर मला ते सिद्ध करून दाखवा, त्या ठिकाणी मी दहा हजार एक रुपयाचं त्या ग्रामस्थांना बक्षीस देण्यास सक्षम आहोत.
राहिला विषय ते बोलले पाच रुपयाला तर दोन वर्षाच्या कार्यकाळामध्ये पाणी फुकट होतं. दोन वर्षाच्या कार्यकाळामध्ये इलेक्ट्रिक पार्ट आहे, आरोचा थोडा प्रॉब्लेम झाला. त्या त्या टायमाला आमच्या ग्राम मासिक मीटिंग मध्ये ठरलं की आरोचा प्लांट आपण थोडा नवीन टाकू. त्या टायमाला ग्रामसभा होती, ग्रामसभेमध्ये त्या, त्याच व्यक्तीने गोंधळ घातला की आरोचं पाणी तुम्हाला फुकट द्यायला कोणी सांगितलं होतं, तुम्ही कोण निर्णय घेणार आहे. आणि त्या टायमाला ते दहा रुपये पाण्याचा जार म्हणत होते, पण आपण आम्ही ग्रामपंचायत बॉडी म्हणलं दहा रुपये नको, पाच रुपये त्या ठिकाणी जसं रेग्युलर पहिलं होतं पाच रुपये प्रमाणे आपण जार देऊ. आणि पाण्याची झाकणं पूर्णपणे फुकट आहे. जर पाण्याच्या झाकणं जर कोणी पैसे दिले असेल ग्रामपंचायत मध्ये ग्रामस्थांनी तर त्यांनी आम्हाला पुराव्यासहित साक्ष करून द्यावा, मी त्याला दहा हजार एक रुपयाचं बक्षीस द्यायला तयार आहोत. दुसरा गोष्ट, त्याची प्रवीण बोर्डे म्हणले का बल मी स्वतः पोरांना सांगून त्या ठिकाणी काय लावले, त्याला मी मी साक्ष पुरावा तो पण देतो. स्वतः मी बल या ठिकाणी घेऊन गेलो. ज्यावेळेस गोरडेमाळ्याच्या रस्त्याचं काम चालू होतं, पोल शिफ्टिंगचं काम होतं, मला बल सुद्धा त्या ठिकाणी बसून जाईल. त्या ठिकाणी मी स्वतः उभं राहून ते बल बसवलेलं आहेत. मी त्या प्रवीण बोर्डे सुद्धा तो साक्ष पुरावा माणसांसहित व त्या त्या ग्रामस्थांसोबत त्या ठिकाणी देण्यात येईल. आणि जर काय चुकीचं कोणी जर आरोप करत असेल, कोणतरी त्या दिवशी म्हणलं का ग्रामपंचायतचे कर्मचारी बेवडे, त्यांना पण विनंती असेल, ते पण जर जर कोणी कर्मचारी बेवडा असेल पत्रकार, तुम्ही कधी इथून आमच्या पुढे आज या, उद्या या, परवा या, जर तुम्हाला या ठिकाणी कर्मचारी जर बेवडा दिसला सकाळी दहा ते पाच या वेळेत ग्रामपंचायत मध्ये, तर तुम्ही जे सांगशाल ती शिक्षा बघा, मी तयार राहील. उगाच यायचं कोणीतरी खोटे नाटे आरोप करायचे. त्या दिवशी सुद्धा कोणीतरी एक जण त्याशी आम्हाला बेताल असं वक्तव्य केलं. त्यांनी काल मला फोन केला, लव साहेबराव गाडवे या व्यक्तीने, म्हणले मी माझ्या भावनेच्या बारेत नशेत बोलून गेलो का सरपंच, मी तुमची माफी मागतो, माझ्याकडून चुकलं. मी सुद्धा मोठ्या मनाने माफ केलं. माणूस हे कुठेतरी चुकतो चुकत असतो. मी ज्या विरोधकांना विनंती करतो, तुम्हाला काय आरोप करायचे तेवढे करा, फक्त ते सिद्ध असेल तर ते आरोप करा, सिद्ध करून दाखवा सॉरी, मग मी तुम्हाला त्या ठिकाणी समोर जाण्यास तयार आहे. धन्यवाद.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.